मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
भाजपा सदस्य श्री लोकेश बाळा गवळी व राहुल साळुंके यांनी महिलांसाठी आयोजित केलेल्या गरबा वर्कशॉप कार्यक्रमाचा शानदार समारोप. प्रशिक्षण यशस्वी पार पाडणाऱ्या महिलांना भरघोस पारितोषिके. सातपूर कॉलनीतील भाजपा सदस्य श्री लोकेश बाळा गवळी व राहुल रमेश साळुंके यांच्या वतीने नवरात्री उत्सवानिमित्ताने महिलांसाठी गरबा प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लोकेश बाळा गवळी व राहुल साळुंके यांच्या वतीने महिलांसाठी 10 दिवस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वर्कशॉपमध्ये महिलांना दांडिया, फॅन्सी ड्रेस, नृत्य, गरबा शिकविण्यात आला. तर कामगार कल्याण मंडळ भवनातील हॉलमध्ये 10 दिवसांमध्ये उत्कृष्ट परफॉर्मन्स देणाऱ्या महिलांना पारितोषिके देण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे उपस्थित होत्या. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, शहराच्या सरचिटणीस रश्मी हिरे, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामहरी संभेराव, सातपूर मंडलाचे अध्यक्ष नारायण जाधव, संजय राऊत, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जानवी मनोज तांबे, सौ रोहिणी रवींद्र जोशी, सौ सोनाली भंदुरे, सौ शिल्पा लोकेश गवळी, सौ वनिता राहुल साळुंके, सौ रोहिणी रवींद्र जोशी, सातपूर मंडलाचे सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी, सातपूर मंडलाचे माजी अध्यक्ष भगवान काकड, सामाजिक कार्यकर्ते प्रेम दशरथ पाटील, दिनकर कांडेकर, तुषार भंदुरे, गौरव घोलप, गणेश मौले, शिवाजी शहाणे, रवींद्र जोशी, युवा नेते महेंद्र अण्णा शिंदे, दीपक आरोटे, रवींद्र उगले, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पोरजे, बाबाजी जाधव, निलेश तिवारी गायके यांच्यासह परिसरातील असंख्य पुरुष, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी युवा नेतृत्व श्री लोकेश बाळा गवळी यांच्या वाढदिवसानिमित्ताने केक कापण्यात आला. यावेळी आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी लोकेश बाळा गवळी यांना वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा दिल्या. अतिशय उत्साहात गरबा वर्कशॉप व लोकेश बाळा गवळी यांचा वाढदिवस संपन्न झाला.
आता द्या घोषणा.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. प्रभु रामचंद्र भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय.
सातपूरमध्ये लोकेश भाऊ गवळी आणि त्याचबरोबर राहुल भाऊ साळुंखे यांच्या पुढाकाराने गेल्या 10 दिवसापासून कामगार कल्याण मंडळ इथे महिलांसाठी, खास महिलांसाठी दांडियाचं प्रशिक्षण आयोजित केलेलं होतं. 10 दिवस खूप मोठ्या प्रमाणात आणि उत्स्फूर्तपणे महिलांनी सहभाग घेतलेला दिसतो आहे. अतिशय त्यांच्यामध्ये आनंद आणि उत्साह आपल्याला इथे बघायला मिळाला. विविध वेशभूषा करून अगदी लहान मुलीपासून मोठ्या वयापर्यंत सगळ्या महिला आणि मुलींनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतलेला आहे. खरं तर प्रत्येकीला इच्छा असते की दांडिया या आल्या पाहिजे आणि शिकलं पाहिजे, परंतु जर कुठे जवळपास आयोजन असेल तर नक्कीच तिथे जाऊन महिला या लाभ घेत असतात आणि त्यामुळे राहुल भाऊ आणि लोकेश भाऊ यांच्या माध्यमातून महिलांना चांगलं प्रशिक्षण मिळालेलं आहे. त्यांचं मी मनापासून कौतुक करते. तमाम सर्व नागरिकांना नवरात्र उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते. अंबा माता की जय.
आज बक्षीस वितरणाच्या प्रसंगी आपल्या पश्चिम विधानसभाचे लाडके आमदार सीमाताई हिरे, महेशभाऊ हिरे, रश्मीताई हिरे, आमचे संजयरावजी, तांबेताई, बोलकरताई, खऱ्या अर्थानं भाऊ, आपण हा 10-15 दिवसाचा आपण हा प्रोग्राम आपण ठेवला. सातपूर कॉलनीमध्ये हा प्रथमच आपल्या इथे असा प्रोग्राम झालाय. पण आमच्या माता भगिनींनी पहिल्या दिवशीपासून इतका चांगला प्रतिसाद दिला. म्हणजे काल अक्षरशः ज्यावेळेस आपलं शिबिर झाल्यानंतर एक महिला आली आमच्याकडे आणि ती मला म्हणे, माझा बीपी वाढला, मला असं वाटत होतं मला क्लास करता येईल का नाही ना, पण ते म्हणे, माझा क्लास केल्यानंतर माझा बीपीचा त्रासच माझा कमी झाला. म्हणजे खऱ्या अर्थानं आपल्या आरोग्याचं एक काळजी घेणं आणि आमचा एकमेव उद्देश होतं, तुम्हाला रोज ते घर संसार नफा ते त्याच्यापासून कुठेतरी तुम्ही 10 दिवस कुठेतरी स्वतःसाठी वेळ काढला, ह्या तुमच्या आनंदामध्ये आमचा आनंद आहे. आणि आमच्या या सर्व कार्यक्रमाला सर्व आणि सर्व माझ्या विनंतीला मान देऊन आणि राहुल साळुंखे यांच्या विनंतीला मान देऊन सगळे आले, त्याबद्दल मी सर्वांना पुन्हा एकदा आभार मानतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.